हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. इथं पण क्रिकेट चालू झालं यांचं.
इकडं आण.
ऐश्वरची बॅट आणली नाही तर त्यानं बॅट बघा कशाने क्रिकेट खेळायला लागलाय.
नारळाचं ती असते ना, त्याची बॅट बनवली.
हा. <laughs> हा.
आणि बॉल बघितला, दगड आहे.
वा वा, बॉल पण नाही, दगड लागल ना जोरात ऐश्वर.
ए थोडस अलीकडे, अलीकडे थोडस.
शेतात लोक असतात. हा हा, आले आले. आणि तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं, तर शेतामध्ये थोडंसं फोटोशूट करायचं होतं, त्यासाठी शेतामध्ये आलं. खूप एन्जॉय केलं, खूप छान वाटलं आणि जरा फोटोशूट पण केलं.
माझ्याकडे दाखवा की, माझ्याकडे दाखवा,
सोबत आहे भाग्यश्री पण आहे सोबत.
माझ्याकडे दाखवा की.
हां, तुझ्याकडे पण दाखवते.
इकडे का जिजू?
ऐश्वर पण आहे, ऐश्वर आहे, हे आहेत, भाग्यश्री आहे.
म्हणतोय.
आणि भाऊजींचा कॉल आलाय, व्हिडिओ कॉलिंग, भाऊजींना बोलायला लागले.
नमस्ते.
भाग्यश्रीची खरंच खूप मदत होती असं रील्स काढण्यामध्ये किंवा असं फोटोशूट करण्यामध्ये वगैरे. अंधार जरासा पडायला लागला आहे, त्यामुळे फोटोशूट आम्ही स्टॉप केले आणि घरी जाणार आहे आता. ऐश्वर, ऐश्वर,
आता वडापाव पार्टी.
<laughs> आता वडापाव पार्टी आईने आणून ठेवले असतील तोपर्यंत.
हा हो, तेच की.
येतानाच भाग्यश्री म्हणली होती ना वडापाव आणून ठेव तोपर्यंत.
हो,
ए काय बाई, ह्या पोराला क्रिकेटचं वेड. थांबा तुम्हाला दाखवते.
काल काल समोसा
ऐश्वरची मस्ती बघा. त्याची बॅट इथं नाही तर नारळाचे ते काय असतं त्याला म्हणायचं, ठांपा ना, त्याची बॅट बनवली.
लागल. हम्म.
आणि बॉल बघा, दगड.
दगड आहे बॉल.
आणि इकडं बघा शेत, शेतात छान वाटतं.
अजून एक दाखव ना, अजून एक, प्लीज प्लीज, एक शॉट, एक शॉट, एक शॉट.
नको बाळा दगड प्लीज, नाही दगड लागेल कुणाला तरी. वा, बॅटच गेली.
बॅटच गेली. हो नाही तसं.
पळू नको, शेतात पेरलेलं असते. ऐश्वर इकडे
वरून ये, वरून.
वरून ये. अरे ओरडतील आपणाला. काय पोरगा असलं कडकडे. आणि साईडचा व्ह्यू बघा इकडं.
बास कर आता, स्टॉप कर आणि तिकडचे नारळ झाड आहे.
नाही इकडचं दाखवू दे की साईडचं. खूप छान वाटतं एकदम.
उद्या काय
किती वाजले हो? माझं गोळीच टाइम झाले.
आज आहे ना एकादस?
ऐश्वर चल की.
चला
आम्हाला लेफ्ट हँड पण येतं खेळायला, दाखवू का आता?
नको बास आता, चला.
ऐश्वर, Aishwar ऐक ऐक, हो ऐक ऐक रे बा, मम्मीच्या गोळीचं टायमिंग झाले, टायमिंग चुकवायचं नाही.
Left hand, left hand.
चला.
चलो.
हां
मावशीच झालं का बघ, जाऊया.
चला चला, झालं का तुमचं?
चल, झाले झाले.
हां, काय म्हणतात भाऊजी?
भाऊजी काय नाहीत म्हणत.
करमतंय का?
येतेत का पाहुणं?
भाग्यश्री नाही ती. तर पकडाव फोन, मी बोलते भाऊजींना. करमतंय का भाऊजी? करमतंय.
थांबा, आल्यावर बघते.
करमत आहे की नाही? लय दमवती तुम्हाला. ए चला ऐश्वर्या चल. तिचा कॉल चाललाय भाग्यश्रीचा.
काय म्हणते?
काय म्हणते? आले आले. रील्स टाकायची, रील्स गाण्याची. बरं चला, तुमचं चालू द्या, आम्ही जाऊ पुढं. हळूहळू ये ऐश्वर, मावशी बरोबर ये. मला गोळी चुकून जमत नाही, वेळ होतोय त्यामुळे मग.
चला चला.
खूप छान वाटतं इथं एकदम मस्त. साईडने बघा कसं आहे वातावरण. आणि जरा लवकरच यायचं होतं पण वेळ झाला यायला, कारण मेकअप करण्यातच बराचसा वेळ गेला.
घरापासून खूप जवळ आहे शेत, त्यामुळे चालतच गेलो होतो आम्ही. आणि उद्या तर काय जमलं नसतं रील्स वगैरे काढायला, कारण उद्या जाणार आहे भाग्यश्री तिच्या घरी. मग म्हटलं आज वेळ आहे तर आज थोडेसे फोटोशूट आणि रील्स काढूया. आणि भाग्यश्री गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच आम्ही पण खरचुंडीला जाणार आहे, तो पण ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेलच. तर आता थोड्या वेळानंतर मी ब्लॉग कंटिन्यू करते. घरी आल्यानंतर औषध वगैरे घेतलं आणि आईचा स्वयंपाक चालला आहे तोपर्यंत मग अजून थोडेसे फोटो काढले आम्ही. तर ह्यामधले कोणते फोटो तुम्हाला आवडले कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अजून एक सांगायचं होतं, मगाशी ज्या काही रील्स आम्ही काढल्या होत्या शेतामध्ये, रील्स आणि फोटो तुम्हाला शॉर्ट रील्समध्ये पाहायला भेटतील, तर नक्की पहा. खूप छान छान रील्स काढलेले आहेत.
सायंकाळची वेळ होत आली, अंधार पडायला लागला, त्यामुळे फोटो व्यवस्थित येतात का नाही काय माहिती, तरीसुद्धा तुमच्याबरोबर शेअर केलेत मी. आणि आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि असेच माझे नवीन नवीन ब्लॉग पाहत राहा. धन्यवाद.